तर vasai-विरारमध्ये लाल परीला सुद्धा आता पावसाचा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. विरारच्या पुष्पानगर बस डेपोमध्ये बंद पडलेल्या या बस आहेत, शेकडो बस ठेवलेल्या आहेत. वसई तालुक्यामध्ये सगळ्याच मार्गावर पाणी साचलंय, त्याच्यामुळे लाल परीची वाहतूक ठप्प झाली आहे. तर विरार अर्नाळा बस डेपोमधनं माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज तांबे.
महाराष्ट्राची लाल परी सध्याला ठप्प झाली आहे. एक जर पाहिलं तर वसई विरार शहर हे जलमय झालेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. विरार असेल, नालासोपारा असेल, अर्नाळा असेल, हे बस डेपो मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आणि सध्याला मी उभा आहे विरार पश्चिमेकडील पुष्पानगर बस डेपो या ठिकाणी. हजारो गाड्या ज्या आहेत त्या मुंबईच्या बाहेर आणि परदेशात जात असतात, मात्र या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जलभराव झालेला आहे आणि ही वाहतूक जी आहे ती काल दुपारपासून ठप्प करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत बस डेपोचे काही कर्मचारी आहेत.
काल दुपारी 12 वाजल्यापासून गाड्या बंद होत्या, कारण खरोडी किंवा कुठे खरोडी वगैरे तिकडे त्या साईडला पाणी जास्त साचल्यामुळे जबाबदारीच्या हिशोबाने गाड्या काढण्यात आलेल्या नाही आहेत.
लालपरी ठप्प झाल्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल झालेले आहेत. आता ही सेवा कधी सुरू होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Manoj Tambe, Saam TV news, Virar.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.